Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे ताटावरचे. हे बघा, हे असे फुलं बनवून मी ताटावरचे बनवणार आहे. त्याच्यासाठी कलर लागणारा हा लाल कलर घेतलेला आहे फुलासाठी. हा खाल्ला एक राऊंड आहे हिरवा कलरचा आणि हा पांढरा घेतलेला आहे. पूर्ण पांढराच विणायचा आहे आपल्याला कडनी नंतर. तर चला मी फुल बनवून दाखवते. आपणाला हे 4 साकळ्या टाकून घ्यायचेत, 1 2 3 आणि 4. नंतर पहिल्या साखळीमध्ये जॉईंट करून हे बघा असं गोल होतं. नंतर 2 साकळ्या टाकायच्या. नंतर त्या आपल्या पहिल्याच होलमध्ये एक मुका खांब टाकून असं जॉईंट करून घ्यायचं. नंतर 2 साकळ्या टाकायच्या. नंतर तसंच असं 6 वेळेस करायचं. 3 4 5 हे 6. हे बघा असं हे फुलं असं दिसतं. त्यानंतर हे आपले 2 2 साकळ्या घातलेले आहेत ना, त्यावर 3 3 असे मोठे खांब घालून घ्यायचे. 1 2 3 एकाच साखळीमध्ये असे 3 खांब टाकून घ्यायचे. नंतर खांबावर जॉईंट करून घ्यायचं असं. त्याच्या पुढल्या साखळीमध्ये तसंच 3 3 खांब. हे बघा असं हे पहिला राऊंड असा विणून घ्यायचा. खूप छान दिसतं हे ताटावरचं, खूप आकर्षक पण दिसतं. तुम्हाला पण विणायला येत असलं तर करून पाहू शकता. व्हिडिओ बघते वेळेस मागं पुढे असं फास्ट करून पाहू नका, कारण तुम्हाला समजणार नाही हे फुलं कसे केलेत किंवा ते ताटावरचं करताना त्याची डिझाईन कशी केली ते पूर्ण समजणार नाही म्हणून. हे बघा, हे आपलं पहिला राऊंड बनवून झालेला आहे. तर दुसऱ्या राऊंडसाठी हे बघा मी 3 साकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. आपण पहिल्या राऊंडसाठी 2 2 साकळ्या टाकल्यात, दुसऱ्या राऊंडसाठी 3 3. हे बघा आपण जिथं जॉईंट केलेलं होतं तिथंच हे काय असं हे बघा असं जॉईंट करून घ्यायचं, फक्त साकळ्या टाकून 3 3. हे बघा असं हे फूल खूप छान दिसतं, तुम्ही पण बनवा. हे ताटावरच करताय वेळेस म्हणा, याचा पडदा पण आहे, तेही मी टाकणार आहे. हे बघा पूर्ण झाले आपण सगळे हे घालून. तर ह्या पुढे आपण तीन तीन खांब टाकले होते, त्याच्या पुढल्या ह्या साखळीमध्ये आपण चार चार खांब टाकून घेणार आहोत. 1 2 3 आणि हे 4. हे बघा असं. नंतर त्या आपण जॉईंट केलं तर त्याच खांबावर जॉईंट करून घ्यायचं. नंतर पुढे 4. हे बघा असं पुन्हा जॉईंट. हे बघा असा आकार होतो. तर मी फूल पूर्ण विणून घेते किंवा हे एक कलर. हे बघा हे फूल झालेलं आहे विणून आपलं. तर आपल्याला दुसरा कलर जॉईंट करायचा आहे. हे बघा मी थोडा मोठाच धागा ठेवलेला आहे. तर याला आपली गाठ मारून घ्यायचं हिरव्या कलरचे उलन लावून. हे बघा असं आपण आता तीन तीन साकळ्या टाकल्या होत्या, तिथे चार चार साकळ्या टाकून घ्यायच्या आणि तसंच जॉईंट करून घ्यायचं. हे बघा असं 1 2 3 4, 1 2 3 4. हे बघा हे आपले सगळे टाकून झालेले आहे. आणि ह्या साकळ्यामध्ये आता आपणाला हे 5 5 खांब टाकून घ्यायचे.
2, 3, 4 आणि 5. हे बघा, इथे जॉईंट करून घ्यायचं खांबावर खांब. एक्स्ट्रा धागा असेल तर कट करून टाकायचा. हे बघा असं 4 5. हे बघा असं पूर्ण मी हिरवा कलर विणून घेते. बघा हे आपलं फूल बनवून झालेलं आहे. धागा कट करून घेते. हे बघा एक्स्ट्रा धागा आपल्याला लपवून घेऊ. हे बघा, चला तर याच्या पुढलं आपल्याला हे ताटावरचं बनवण्यासाठी विणायचं आहे. त्याला हा पांढरा कलर आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हे बघा, जॉईंट केलेली जागा असते त्या ठिकाणी आपल्याला हा जॉईंट करायचा आहे. धागा गाठ मारून घ्यायची. हे बघा, इथं 2 साखळ्या टाकून घ्यायच्यात आणि नंतर इकडे आणि इकडे एक एक खांब सोडून ह्याच्यावर 4 खांब टाकून घ्यायचे, खांबावर खांब, पण एकाच खांबामध्ये 4 टाकून घ्यायचेत आपल्याला असं. हे बघा असं. त्यानंतर 2 साखळ्या जॉईंट केले तिथं आपल्याला हा जॉईंट करून घ्यायचा असा छोटा खांब टाकून बिगराडीचा. त्यानंतर हे बघा 2 साखळ्या टाकून ह्या खांबावर 4 खांब टाकून घ्यायचे. एकाच खांबामधून 4 खांब टाकून घ्यायचे. हे बघा असं. प्रत्येक राऊंड दाखवणार आहे मी, कारण हे नाही दाखवलं तर हे जमणार नाही तुम्हाला. हे बघा असं मी हे इकडले राहिलेले बनवून घेते. हे बघा हे पूर्ण झाले, पण हे शेवटला तुम्हाला नंतर जोडताना परेशानी होईल म्हणून दाखवते.
ह्या ठिकाणी आपण जोडून घेतले, त्याच ठिकाणी आपण दोन साकळ्या टाकून घेतलेल्या जोडून घ्यायचे. हे बघा असं. नंतर एक साखळी टाकून ह्या मोठ्या साखळीमध्ये आपल्याला हा जॉईंट करून घ्यायचा आहे असं. हे बघा असं. त्यानंतर दोन साखळ्या आणि परत तसंच ह्या एका खांबावर चार खांब असं टाकून घ्यायचं. हे बघा असं. नंतर दोन साखळ्या आणि ह्या साखळीमध्ये एक साखळी, नंतर एक साखळी, हे खांब टाकल्यानंतर साखळी, नंतर हे बघा इकडला आणि इकडल्या जॉईंट आहे ना इकडल्या साईडला पण असंच एक छोटा खांब टाकून घ्यायचा आणि दोन साखळ्या टाकून हे बघा असं विणून घ्यायचं. चार चार खांब टाकून घ्यायचे असं. हे बघा असं. तर मी हे पूर्ण विणून दाखवते. इथे एक खांब टाकलेला आहे, एक खांब साखळी टाकून घ्यायची आणि नंतर हे बघा इथं खांब टाकून घ्यायचा, नंतर एक साखळी, हे बघा इथं एक खांब, हे असं होईल प्रत्येक राऊंडला. अजून दोन राऊंड बनवायचे आहेत ह्याचे आपणाला. तर हे बघा असं चार चार साखळ्या टाकून तिसरा पण राऊंड मी बनवून घेते. हे बघा तिसरा पण राऊंड आपला पूर्ण झाला आहे. तर हे मी चौथ्या राऊंडला सुरुवात करते. हा शेवटचा राऊंड आहे आपला फूल बनवायला. हे बघा असं 1 2 3 4 असं हे पूर्ण येतील. चला तर मी ह्या राऊंड पूर्ण बनवून घेते. बघा हे इथून इथूनपर्यंत घ्यायचंच, हे चौथ्या खांबापर्यंत, आणि मग धागा कट करायचा. हे बघा असं. हे बघा हे बघा हे गाठ मारून झालेलं आहे आपलं. हे बघा आपले फुल झाले. आता आपण ताटावरलं बनवणार आहोत. बघा मी हे 7 फुलं विणून घेतलेली आहेत. या ताटावर ज्याला 7 फुलं लागतात असे. चला तर मी हे जोडून दाखवते एक.
हे बघा, हे असं दोन्ही जोडून घ्यायचं. हे बघा असं. इथं ह्या दोन ताटावरच्या उरपाटी नाही गाठ मारायची, सव्वाशीच मारून घ्यायची आणि सव्वाशीच इणायचं आहे आपणाला. हे बघा असं दोन्ही पण धरायचं, एक साखळी टाकायची. हे बघा असं. हे बघा, हे जे आपण एक एक साखळी सोडलेली होती ना त्यामधून घ्यायचं दोन्ही साखळ्यामधून, ह्या एक किंवा ह्या दोन्ही पण. हे बघा असं पुन्हा एक साखळी टाकायची, नंतर तसंच. हे बघा असं प्रत्येक जोडताना असा छोटा खांब घ्यायचं बिगर आड्याचा, याला आम्ही मुका खांब म्हणतो आणि बिगर आड्याचा पण खांब म्हणतो. हे बघा असं. हे बघा सेंटरवर आलं की हे बघा ही असं डिझाईन होते. ही पूर्ण डिझाईन केल्यानंतर षटकोन या आकाराची होते. हे बघा असं. नंतर दुसरं फूल घ्यायचं आणि तसं जोडून घ्यायचं हे पण. हे बघा असं. हे बघा खांबावर आहे, इथल्या चार खांबावर तोपर्यंतच ह्या खांबावर साखळीवर साखळी घ्यायची आणि नंतर एक साखळी टाकून हे बघा असं आतमधून घ्यायचं, साखळीवर घ्यायचं नाही. एक साखळी टाकून घ्यायची, कारण नाहीतर हे आकडलं जाईल आपलं ताटावरचं, म्हणजे असं आकसून बसेल, टाईट दिसणार नाही म्हणून. हे बघा असं. आणि यात काही येत नसेल तर कमेंट करा, मी समजावून सांगेन तुम्हाला.
हे बघा असं दोन जोडून घेतलेले. नंतर हे आपणाला इथं पण जोडून घ्यायचं आहे. तर मी ही दुसरे ही तीन जोडून घेते आणि तुम्हाला दाखवते. चार आहेत बाकीचे, सॉरी तीन नाही चार आहेत, चार राहिले. तर मी असं जोडून घेते आणि आकार पहा असा होऊन जातो. हे सेंटरच्या खांबावरच हे दुसरं पण जोडून घ्यायचं हे असं. नंतर पुन्हा इथलं विणून घेता येते दाखवून. हे बघा हे मी जोडून घेतलेलं आहे. तर मी हे असं जोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे जे जॉईंट केलेलं होतं आपण त्याचमधून इकडून हे दोन्ही पण पदर घ्यायचे इकडले इकडले दोन्ही साईडचे.
काय करा मग ते तर पण आपण उगाड जर.
हे बघा हे गाठ मारून घेतलेली मी. तर हे बघा असं जोडून घ्यायचं. हे बघा असं एक साखळी टाकून पुढल्या खांबामध्ये दोन्ही धरून जॉईंट करायचं. हे बघा असं. नंतर एक साखळी. हे बघा हे आपण दोन दोन साखळ्या घातल्या होत्या त्याच्यात दोन्हीत घालायला घ्यायचं एक एक एकदाच असं. नंतर एक साखळी, नंतर पुढल्या खांबामध्ये जॉईंट. हे बघा असं. नंतर त्याच्या पुढल्या जसं हे आपलं बाकीचं जोडलेलं होतं तसंच जोडायचं आहे, पण दाखवते. हे बघा असं. हे बघा धागा कट करून घ्यायचा. हे बघा असं होतं. मी हे दोन जोडून घेतलेले आहेत. चला तर मी हे दोन दोन तीन जोडून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा हे सगळं आपलं पूर्ण जोडून झालेलं आहे. तर आपल्याला हिरव्या कलरने एक राऊंड घ्यायचा आहे कडेने. तर मी हे बघा धागा बांधून घेतलेला आहे इथं. तुम्हाला हवं तसं तुम्ही कुठून पण जोडू शकतो. तीन साखळ्या घेतली, तीन साखळ्याचा एक खांब.
नंतर हे बघा असं एक साखळी टाकायची आणि एक खांब घ्यायचा. हे दोन साखळ्या टाकलेले आहेत, तिथं दोन खांब घ्यायचे आपल्याला आणि एक साखळी टाकून घ्यायची. हे बघा असं. हा आपला शेवटचा. आता कुठेही जास्त आणि कमी घालायचं नाही, एक एकच खांब टाकत जायचं. एक साखळी एक खांब, एक साखळी एक खांब. हा पूर्ण राऊंड असाच बनवून घ्यायचा. हे बघा असं. तर मी पूर्ण राऊंड बनवून घेते. हे बघा पूर्ण कडाचं विणून झालेलं आहे आपलं. तर कडाने साखळी टाकून गोंडे टाकून घ्यायचे. हे बघा मी जॉईंट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे 1 2 3 4 15 15 साखळ्या टाकून घ्यायचे. 8 9 10 11 13 14 15. हे बघा असं. नंतर हे बघा थोडंसं ढिलं सोडायचं आणि असं जॉईंट करून घ्यायचं. आपल्या आपल्या मापाप्रमाणे. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. हे बघा असं. हे बघा असं पूर्ण असं करून घ्यायचं. हे बघा मी हे गोंडे बनवून घेतलेले आहेत. या गोंड्याला मी 10-10 आडे टाकून घेतलेले आहेत. हे बघा असं पूर्ण झालं आहे आपल्या हे ताटावरलं. हे बघा हे षटकोनी आकार असा दिसतो. हे बघा असं. कसं वाटलं ताटावरलं ते कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.